आज आपल्या श्रवणभक्तीचा रविवार 18वा, कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधन एकादशी, पंढरपूर निवासी विठ्ठलाचा महाउत्सव, तुलसी आणि कृष्ण यांचा विवाह सोहळा, तसेच आषाढी एकादशीपासून चालू झालेल्या चातुर्मास आणि त्याचबरोबर स्वरूपाचा कल्पतरू या श्रवण भक्तासाठी कथन आणि गायनाची सांगता. झालेल्या भागातून आपण मंत्रगीतेचे स्वरूप, कार्य, कारण, गरज आणि समाजावर उमटलेले पडसाद याची वेळेची मर्यादा लक्षात ठेवून विवरण केले. अभंग मंत्रगीतेच्या अभंगातून आणि अभंग गायन करून कीर्तनातून भगवान श्रीकृष्णांची म्हणजेच विठ्ठलाची तुकारामांनी केलेली आराधना आणि त्यातून साधलेली लोकसाधना, प्रबोधनातून झालेले विचारमंथन हेही आपण पाहिलं, अभ्यासलं. वाङ्मय मंदिराचा कळस झळकला तो वाङ्मयातीलच मौलिक आणि अभूतपूर्व ग्रंथ आणि तो म्हणजे अभंग मंत्रगीता हे उल्लेखली गेली आहे आणि मंत्रगीतेची सार्थकता त्यातच भरून पावली. तुकाराम मंत्रगीतेचं वर्णन करतात की तुकावदय विचक्षणी मांदूस गीता रत्न खाणी घ्यावी एक एक निवडुनी वचने शेषशाहीची. पुन्हा एकदा बघा, तुकावदय विचक्षणी मांदूस गीतारत्न खाणी घ्यावी एक एक निवडुनी वचने शेषशाहीची. विचक्षणी म्हणजे अत्यंत निगुतीने परीक्षा घेणारे आपले विचार. अशी शेषशाहीची विष्णूची म्हणजेच वेदातील वचने सांगणारी अशा रत्नांची खाण. आणि मांदूस म्हणजे तिजोरी, ज्यात खाण आहे अशी रत्न आहेत अशी तिजोरी. तुकारामांना ही तिजोरी इंद्रायणीला अर्पण करावी लागली. त्यावेळी तुकारामांना केवढ्या यातना झाल्या असतील ना. त्यासाठी तुकारामांच्या चोळी पहा काय म्हणतात ते. ओस झाल्या दिशा मज भिंगुळवाणे, ओस झाल्या दिशा मज भिंगुळवाणे, जीवलग नेणे मज कोणी, जीवलग नेणे मज कोणी, भय वाटे येथे श्वापदाचचे फार, दे मज धीर पांडुरंगा. भय वाटे येथे श्वापदाचचे फार, दे मज धीर पांडुरंगा. तुकारामांची अवस्था भिंगुळवाणे म्हणजे भयंकर झाली. त्यांनी मंत्रगीता अर्पण केली नसती तर श्वापदाप्रमाणे जीवाला धोका होता आणि म्हणून त्यांनी पांडुरंगाकडे धीर मागतायत ते. तुकारामांना आपलं म्हणणारे, मंत्रगीतेला सांभाळणारे असं कुणीच त्यांना भेटलं नाही. म्हणजे हे सगळे प्रसंग घडल्यानंतर समाजाची परकीयांबरोबर असुरक्षितता त्यामुळे अधिकच वाढली. बुद्धीत भ्रम निर्माण झाला. सगळ्यांच्या समाजाच्या बुद्धीत भ्रम निर्माण झाला. असत्याला सत्य आणि अधर्माला धर्म मानणारा समाज जीवन जगू लागला. त्यांना कळलंच नाही की आपण काय चुकतोय ते. स्वार्थी विचारांची धुळीत मंत्रगीता दिसेनाशीच झाली. मंत्रगीतेच्या विचाराचे पीक फोफावले, तरारले होते, पण पीकच कापून टाकल्यावर पक्षी येणार कसे? पांडुरंगाने धीर दिला आणि अभंगाची रचना हेच जीवन तुकाराम जगू लागले. याच अभंगाचे म्हणजे मंत्रगीता अर्पण केल्यानंतर जे अभंग रचले त्याचे संकलन म्हणजेच आज आपण वाचतो ती गाथा. त्यातील सर्व अभंग गीता तत्वालाच जपणारे आहेत. तुकारामांचे विचार बदलले नाहीत, फक्त अभंगाचं रूप बदललं. त्यातील भगवानुवाच हा अभंगाच्या रूपातच एकरूप झाला, साकारला गेला. आणि म्हणूनच अभंग हे नाव विठ्ठलाच्या उल्लेख करण्यासाठी सुद्धा वापरला जातो हा शब्द. अशा मंत्रगीतेचा प्रचार हीच विठ्ठलमय तुकारामांची सेवा आणि भक्ती करण्याचे भाग्य तुम्हाला आणि मला लाभले. आज स्वरूपाचा कल्पतरूची सांगता भैरवीत होईल. तो अभंगही कळसाध्यायातला आहे. अध्याय 18 मधील अभंग क्रमांक 696. केशव अर्जुनाचा महाअद्भुत आणि पुण्यप्रद असा सुसंवाद पुन्हा पुन्हा आठवला तरी मनात हर्षच होतो. हा आनंद या अभंग श्रवणातून घेऊया. तसेच प्रत्येक एकादशीस नेहमीप्रमाणे संवाद सुखाचा हे आपण ऐकत आहात, तसेच ऐकत राहा आणि ते सदर तसंच चालूही राहणार आहे. पुढील एकादशीस अध्याय 5वा चालू होईलच. आपल्या प्रतिक्रियेची मी वाट पाहत आहे. जय जय रामकृष्ण हरी.
केशवार्जुन उभयांचा हा हो संवाद सुखाचा. केशवार्जुन उभयांचा हा हो संवाद सुखाचा. केशवार्जुन उभयांचा हा हो संवाद सुखाचा. हा हो संवाद सुखाचा.
पुण्यदाता महाअद्भुत, पुण्यदाता महाअद्भुत, तू ते वदलो साद्यंत, तू ते वदलो साद्यंत. पुण्यदाता महा अद्भुत, पुण्यदाता महा अद्भुत, पुण्यदाता महा अद्भुत, पुण्यदाता महा अद्भुत, तू ते वदलो साद्यंत, तू ते वदलो साद्यंत. केशवार्जुन उभयांचा हा हो संवाद सुखाचा, केशवार्जुन उभयांचा हा हो संवाद सुखाचा. पुन्हा पुन्हा आठवुनी, पुन्हा पुन्हा आठवुनी, हर्षितो मी आत्ममनी, हर्षितो मी आत्ममनी. पुन्हा पुन्हा आठवुनी, पुन्हा पुन्हा आठवुनी, पुन्हा पुन्हा आठवुनी, पुन्हा पुन्हा आठवुनी, हर्षितो मी आत्ममनी, हर्षितो मी आत्ममनी. केशवार्जुन उभयांचा हा हो संवाद सुखाचा, केशवार्जुन उभयांचा हा हो संवाद सुखाचा, हा हो संवाद सुखाचा. हा संवाद सुखाचा, हा संवाद सुखाचा. आ आ आ.
देवा सारिखे त्या पुसे, देवा सारिखे त्या पुसे, तुका विनवी ऐका कैसे, तुका विनवी ऐका कैसे, देवा सारिखे त्या पुसे, देवा सारिखे त्या पुसे.
आ आ आ आ आ आ देवा सारिखे त्या पुसे,
देवा सारिखे त्या पुसे.
आ आ आ आ आ आ देवा सारिखे त्या पुसे,
देवा सारिखे त्या पुसे, देवा सारिखे त्या पुसे, देवा सारिखे त्या पुसे. आ आ आ आ देवा सारिखे त्या पुसे, तुका विनवी ऐका कैसे, तुका विनवी ऐका कैसे, केशवार्जुन उभयांचा आहो संवाद सुखाचा, केशवार्जुन उभयांचा आहो संवाद सुखाचा. जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण
जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण.